हरियाणा सोनीपत येथे झालेल्या चौथ्या ऑल इंडिया नॅशनल लेव्हल स्पर्धेत कबड्डीत महाराष्ट्राने मोठी कामगिरी केली. सिनियर ग्रुपमध्ये महाराष्ट्राने हरियाणाला पछाडून प्रथम क्रमांक पटकावला. तसेच 4x100 रिलेमध्ये मेळघाटमधील Chikhaldara तालुक्यातील गौलखेडा बाजार येथील प्रज्वल मावसकर, मनीष दहीकर, रोहित चव्हाण, राजकुमार दहीकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तसेच 400 मीटर अंडर 19 कांस्यपदक निकेश मोरे यांनी पटकावला, तर गोळाफेक ओपन दशरथ बेठे बोराळा यांनी पटकावला. अंडर 19 कबड्डीमध्ये मेळघाट टीमने कांस्यपदक मिळवले. मेळघाटमधील मुलांनी हरियाणामध्ये जाऊन आपल्या मेळघाटचं नाव उंच केल्या असल्याबद्दल गावकऱ्यांनी मुलांचं कौतुक केलं. तसेच आदिवासी गाविलगड शिक्षण प्रसारक मंडळ नागपूरचे सचिव आमदार केवलरामजी काळे यांनी मुलांचा हार पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी यशवंत काळे, रुपलाल मेटकर, रुपेश मेटकर, सुजित भास्कर, कपिल मेटकर, बबलू काळे, गावंडे इत्यादी उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.